अठराव्या राज्यस्तरीय नेटबॉल अजिंक्यपद स्पर्धेला पिंपळादेवी हायस्कूलच्या मैदानावर सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र ॲमेच्युअर नेटबॉल असोसिएशन आणि धुळे जिल्हा हौशी नेटबॉल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलेल्या या स्पर्धेमध्ये 17 वर्ष 19 वर्षाखालील मुलामुलींचे राज्यभरातील 89 संघ सहभागी झालेत. या स्पर्धेचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय. 2 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेमध्ये अनेक चित्तथरारक सामने क्रीडाप्रेमींना बघायला मिळणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष कुणाल पवार आणि मोहाडीचे युवा नेते आकाश शिंदे यांच्या उत्कृष्ट नियोजनातून या सामन्यांचं आयोजन करण्यात आलंय. 2 दिवस चालणाऱ्या या सामन्यांसाठी दोन वेगवेगळी मैदानं देखील खेळाडूंना उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच स्पर्धेसाठी आलेल्या खेळाडूंची भोजनासह निवासाची सोय देखील पवार आणि शिंदे यांच्याकडून करण्यात आली आहे. आज उद्घाटन झालेल्या या स्पर्धांचं उद्या समारोप होणार आहे. या स्पर्धेमध्ये अजिंक्यपद कुठला संघ पटकावतो हे पाहणं यामुळे महत्वाचं ठरणार आहे.
महाराष्ट्र ॲमेच्युअर नेटबॉल असोसिएशन संघटनेच्या मान्यतेने धुळे जिल्हा हौशी नेटबॉल स्पर्धेचं आज आपल्या मोहाडीत राज्यस्तरीय मॅचेसचं ओपनिंग उद्घाटन झालं. त्या उद्घाटन प्रसंगी त्या मॅचेस खेळण्यासाठी महाराष्ट्रभरातून सब ज्युनियर आणि ज्युनियर अशा मुलामुलींचे 89 संघ हे आज मोहाडीत आले होते, आले आणि आजपासून या सामन्यांना सुरुवात झालेली. जवळजवळ 2 दिवसांचा हा प्रोग्राम असून आज आणि उद्या, उद्या हा संध्याकाळी प्रोग्राम संपून सायंकाळी राज्यस्तरीय बक्षीस वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी धुळ्यात मोहाडीत घेण्यात येणार आहे. त्यासाठी हौशी नेटबॉल संघटनेचे अध्यक्ष जे आहेत, राज्याचे अध्यक्ष, ते देखील आज या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि राज्यभरातून जवळजवळ 89 संघ आणि त्या संघांसोबत त्यांचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सर्व हे देखील उपस्थित आहेत. मोहाडी येथे हा कार्यक्रम घेत असताना धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्याध्यक्ष या नात्याने मी व मोहाडीचे युवा नेते आकाश शिंदे आम्ही तुमच्या दोघांच्या याच्यातनं हा उपक्रम आम्ही घेण्यात येतो आहे. कारण उपक्रम हा घेण्याचा का उद्देश एकच की या खेळाला राज्य सरकारकडनं सरकारी नोकऱ्यांमध्ये 5 टक्क्याचं आरक्षण आहे आणि ही आज 18वी आजची जी म्हणजे मॅचेस ज्या सुरू झाल्या, 18वी आजची ही स्पर्धा आहे. वर्षातनं एकाच वेळा ही स्पर्धा घेण्यात येते आणि त्यासाठी आज महाराष्ट्रभरातून 89 संघटना आपल्याकडे, संघ आपल्याकडे आज हे खेळ खेळण्यासाठी आलेले आहेत.
ज्युनियरमध्ये 17 वर्षाखालील आणि सब ज्युनियरमध्ये 19 वर्षाखालील, म्हणजे 17 आणि 19 वर्षाखालील मुलं मुली यांचा हा गेम आहे. साधारण दिवसभरात आता 89 संघ आल्यामुळे एका मॅचेसचं एक साधारण आपण बघू तर एक अर्धा ते पाऊण तासाची एक मॅच होते आणि त्यासाठी आपण 4 ग्राउंड तयार केलेले आहेत. यशवंत कृषी महाविद्यालयात 2 ग्राउंड आहेत आणि मोहाडी उपनगरामध्ये 2 ग्राउंड आहेत. आणि आलेले जे काही विद्यार्थी खेळाडू आहेत त्यांची सर्व राहण्याची, खाण्याची, पिण्याची सगळी सोय या धुळे जिल्ह्याच्या संघटनेमार्फत आमच्यामार्फत करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आर्थिक बक्षीस काही देण्यात येत नाही, पण ॲक्च्युली याच्यामध्ये मेन बक्षीस हेच आहे की जे संघ जिंकतात किंवा जे संघ सामन्यामध्ये सामील होतात, ही राज्यस्तरीय संघ असल्यामुळे, मॅचेस असल्यामुळे याच्या सर्टिफिकेटलाच मेन व्हॅल्यू आहे. आणि त्याच्यामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे आपण ट्रॉफ्या देतो आणि त्याच्यामध्ये गोल्ड मेडल असतात, ते गोल्ड मेडलही त्या संघांना देण्यात येतात.
यावेळी शहराचे आमदार अनुप अग्रवाल, कार्यक्रमाचे अध्यक्ष विनायक शिंदे, महाराष्ट्र इमॅच्युअर नेटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष विपिन कामदार, डॉक्टर ललित जिवाणी, श्याम देशमुख, जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिळे, डॉक्टर दिनेश पाटील, मोहाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील, चाळीसगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे, पिंपळादेवी शाळेचे प्राचार्य RV Patil यांच्यासह मान्यवर व खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.